नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. बी एम सीचे जे काही पेपर होणार आहेत, कार्यकारी सहाय्यक अर्थात लिपिक, त्यातील तुम्हाला G K, B M C आणि चालू घडामोडी हे दोनच दिलेलं आहे. तर आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली असून त्या टेस्ट सिरीजचं विश्लेषण आपण पाहत आहोत. बघा, हे टेस्ट क्रमांक चार आहे आणि त्यातील दहा प्रश्नाचे विश्लेषण आपण पाहणार आहोत. मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक कोण आहेत? त्याला इंग्रजीमध्ये बॉ बी एस ई म्हणतात, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज अशा प्रकारे त्याचं नाव आहे. मित्रांनो, आता तुमच्यासाठी एक महत्त्वाचा एक्स्ट्रा प्रश्न मी सांगतो. आता ह्याचे संस्थापक सांगून देतो, प्रेमचंद रायचंद. पण तुम्हाला एक सांगतो की सध्या बी एस ईची जी काही एम डी आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. बरं, सध्या तुम्ही ठेवला आहे, परंतु परीक्षेच्या पूर्वी मात्र एकदा गुगल करून तुम्हाला पाहावं लागेल. शक्य असेल तर मी आपल्या बी एम सी टेलिग्रामवर, बी एम सी जॉब टेलिग्रामवर मी देतोच आणि देणारच आहे, ते स्टार करूनच ठेवलेलं आहे मी. त्यानंतर म्हणजे जे काय करायचे ते तुम्हाला सांगतोय, म्हणजे पुन्हा अजून गफलत होऊ नये. मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या समितीच्या अह अहवालातील शिफारशीमुळे झालेलं आहे? त्याचं उत्तर चार्ल्स वूड आहे. त्याचं उत्तर काय आहे? चार्ल्स वूड, बरोबर. आता मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झाली हे तुम्हाला या पॅरलल तुम्हाला प्रश्न लक्षात असलं पाहिजे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मुंबईतील कोणत्या भागाला गॅस चेंबर असे म्हटले जाते? मुंबईच्या चेंबूर या भागाला गॅस चेंबर असं म्हटलं जातं. यावर कुठल्या तरी परीक्षेतला प्रश्न आलेला आहे, ऑब्जेक्टिव्ह प्रश्न हा स्टार करा. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये पहिले अणु अणुऊर्जा केंद्र कुठे स्थापन करण्यात आलं होतं? तर साहजिक आहे तारापूर. हे असं बी जनरल तुम्हाला प्रश्न आलाच असता, चुकायचा प्रश्न नाही. याच्यामध्ये ह्या प्रश्नामध्येच तुम्हाला दोन उत्तरं किंवा दोन प्रश्न लक्षात ठेवायचे आहे. एक पहिले अणुऊर्जा केंद्र आणि दुसरं म्हणजे एकोणीसशे एकोणसत्तर हे साल, ओके, तारापूर. आता ह्याच्या पुढे जाऊन तुम्हाला तारापूर हे कोणत्या जिल्ह्यात आहे हे लक्षात ठेवायचे. हां, कमेंटमध्ये तुम्ही सांगा, नाही सांगायची इच्छा झाली तर डायरीमध्ये लिहून ठेवा, ओके. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? आता ही पुण्या येते, पुणे या ठिकाणी नाही. आता अशा प्रकारचा प्रश्न खूप वेळेस प्रश्न जनरली पोलीस भरती परीक्षेत आलेला आहे, परंतु आपण ते घेतलेलं आहे कारण नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई, म्हणजे आता मुंबईला तर मुख्यच आहे, त्यानंतर पणजी अशा ठिकाणी तीन खंडपीठ आहेत आणि मुंबईला मुख्य उच्च न्यायालयाचं मु म्हणजे मेन ऑफिस समजा किंवा तिथं हेड आहे असं समजा, म्हणून आपण ही अशा प्रकारचा तो प्रश्न घेतलेला आहे. त्यानंतर मुंबई हे बेट ब्रिटिशांना कोणाकडून अंधन म्हणजे हुंडा मिळालेले होते? कोणाकडून मिळालं आहे? पोर्तुगीज.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराज टर्मिनस अर्थात सी एस एम टी हे रेल्वे स्थानक कोणत्या रेल्वे विभागाचा भाग आहे? तर महाराष्ट्रामध्ये दोन रेल्वे विभाग आहेत, बरोबर. त्यापैकी जे सी एस एम टी आहे ते कोणत्या रेल्वे विभागाचा भाग आहे? तर ते आहे सेंट्रल रेल्वे. काय? सेंट्रल. भारतामध्ये एकूण रेल्वे विभाग आहेत सतरा. ओके, चुकला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. तर शेवटचे जे रेल्वे विभाग आहे ते कोणतं आहे ते कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला उत्तर सांगायचं आहे, या याच्याशी पॅरलल आलं म्हणून. पुढं आहे, मुंबई शेअर बाजार कोणत्या ठिकाणी आहे? म्हणजे आता ठीक आहे, मुंबई शेअर बाजार B S E bomb Bombay stock exchange मुंबईमध्ये आहे, परंतु आता हे मुंबई संदर्भात जर डिटेल विचारणार असतील म्हणून मी ते घेतलेलं आहे. ते दलाल स्ट्रीट नावातच आहे, दलाल शेअर मार्केटशी निगडीत. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ती अठराशे बासष्ट या साली. अठराशे बासष्ट स्टार करा आणि लिहून ठेवा. त्यानंतर भारतात बी सी सी आयचे मुख्यालय कोठे आहे, कोणत्या ठिकाणी आहे? ते अर्थात मुंबई या ठिकाणी. याच्यात काही चुकायचा प्रश्न नाही. मित्रांनो, हे दहा प्रश्न आहेत आणि जास्त मोठा व्हिडिओ लेंदी होऊ नये आणि मला पण बऱ्यापैकी प्रश्न बनवायचे असतात, त्यामुळं मी जास्त मोठे व्हिडिओ घेत नाही, फक्त तुम्हाला एक्स्ट्रा माहिती मिळावं म्हणून हे केलेलं आहे. मित्रांनो, बी अशा प्रकारची टेस्ट सिरीज आपण पण सुरू केलेलं आहे. बी एम सीचं जे फॉर्मॅट आहे तो हा फॉर्मॅट आहे, बरोबर. Group A, group B, group C, group D याला पंचवीस मिनिटं पंचवीस मार्क आहेत. शंभर मार्काला शंभर मिनिटं आहेत आणि ही पंचवीस मार्काचा वेळ झाल्याशिवाय, पंचवीस मिनिट वेळ झाल्याशिवाय तुम्हाला ग्रुप बीमध्ये उडी मारता येणार नाही, बरोबर. म्हणून ग्रुप एमधील सगळे टेस्ट प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत आणि अशा प्रकारची प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला एकमेव पर्याय म्हणजे turning points test series. Okay, त्यामुळे टेस्ट सिरीज जॉईन करा आणि येणाऱ्या काळात यश मिळवा. सगळ्या प्रकारच्या टेस्ट आहेत, दहा बी एम सीच्या टेस्ट, त्यानंतर घटक निहाय वेगळेच आहेत बरं, अशा प्रकारे आहेत. व्हिडिओ देखील ह्या पी डी एफमध्ये आहेत. तर बी एम सी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, बी एम सी जॉब म्हणून सर्च करा, तुम्हाला तिथं मिळून जाईल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.